महाराष्ट्र सरकार हे भ्रष्टाचार करून सत्तेत निवडून आलेले असा आरोप करत पुण्यातील हमालांचे नेते 95 वर्षीय बाबा आढाव हे कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ महिला कष्टकरी संघटनेच्या संस्थापक रुपाताई कुलकर्णी या आपल्या मोलकरीण संघटनेच्या सदस्यांसह इथे उपोषणाला बसलेले आहेत. तर आज आपण त्यांचं मत जाणून घ्यायला इथे आलेलो आहोत की नेमका त्यांचा काय इश्यू आहे आणि त्या नेमके निषेध का करत आहेत.
पेन्शन नको आम्हाला, पेन्शन द्या.
आम्हाला पेन्शन द्या.
पेन्शन नको, पेन्शन द्या.
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जिंदाबाद, जिंदाबाद.
महिला कष्टकरी जिंदाबाद.
कष्टकरी महिला विरोधी महाराष्ट्र सरकारचा. कष्टकरी महिला विरोधी महाराष्ट्र सरकारचा. असंघटित कष्टकरी महिलांचा. असंघटित कष्टकरी महिलांचा. म्हातारपणाची पेन्शन आम्हाला. हम सब, हम सब. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
हम सब, हम सब.
मॅडमच्या का आमच्या म्हातारपणाची पेन्शन द्या. आमच्या बायांना अजूनही मुलं विचारत नाही, त्यांच्या तिथं कामं होत नाही. त्या सरकार अजूनही आमच्या विरोधात आहे की आमच्या महिलांना, म्हाताऱ्या लोकांना अजूनही पेन्शन ती लागू केली. त्याचं आम्हाला थोडं वाईट वाटत आहे की तुम्ही चांगल्या बाया काम करून खात आहे, कष्ट करत आहे, त्यांना चांगली नोकरी आहे, तरी तुम्ही चांगल्या चांगल्या घरच्या लोकांना पैसे वाटप करून का म्हणून? कारण की तुम्हाला मत विकत घ्यायची होती, तुम्हाला निवडून घ्यायचं होतं. त्यासाठी आमचा हा विरोध आहे की तुम्ही म्हातारपणाची आमची पेन्शन द्या लोकांना. आमच्या ज्या महिला आहेत त्यांना आम्हाला पेन्शन पाहिजे. आमचा हा एक विरोध आहे की तुम्ही मतं विकत घेता आणि निवडून येता आणि रातोरात तुमच्या पक्ष बदलला गेला. आणि ज्या आधी सरकार आलं तेव्हा लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये काँग्रेस नंबरवर होता आणि यावेळेस सरकार आलं ते नंबर 1 वर आहे. आणि ह्या बायांना कसा तुम्ही पलटवले मत घेऊन बायांना तुम्ही विकत घेतला आणि मत विकत घेतलं.
तुमची ही संघटना जी आहे मोलकरीण कष्टकरी संघटना, पण इथं कुठलं तरी तुमचं राजकारणाची जोड आल्यासारखी वाटत आहे.
हा, तर आम्हाला राजकारण नको आहे, आम्ही राजकारणात आहे नाही. आमची जी सामाजिक संस्था आहे, आमचे बाबा आढाव आहे, त्यांची हमाली माथाडी संघटना आहे, तर ते पुण्यामध्ये बसले, त्याच्या पाठिंबा द्यायला आम्ही इथे बसलेलो आहे. पण आम्हाला अजूनही असं वाटतं की आम्ही आता यावेळेस असेंब्लीमध्ये मोर्चामध्ये आम्ही आमच्या 60 वर्षाच्या बाया घेऊन जाणार आणि आम्ही आमचं पूर्ण करून घेऊ त्यांच्या. हे आमचं एक की आमच्या बायांना पेन्शन.
आई रजनीकांत दारूमुक्ती आंदोलन महाराष्ट्र राज्य तसेच शेतकरी बचाव आंदोलन याचं काम करतो वर्धेला. आज इथे मोलकरीण संघटना डॉक्टर रुपाताई कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली इथे एक उपोषणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. हे उपोषण म्हणजे डॉक्टर बाबा आढाव जे असंघटित कर्मचाऱ्यांचे, कामगारांचे मोठे महाराष्ट्रातले नेते आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये असं वाटतं आहे की या लोकशाहीला राज्यकर्त्यांच्याकडून धोका निर्माण झालेला आहे. भारतीय राज्यघटना ही राज्यघटना बाबासाहेबांनी तयार केली आणि ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, आर्थिक सामाजिक समता ही मूल्य त्याच्यामध्ये दिलेली आहेत. असं असताना सध्याचे राज्यकर्ते हे जात आणि धर्माच्या नावाखाली विभाजन करण्याचं, घटनेला धक्का पोहोचवण्याचं कार्य करीत आहे. हे होऊ नये आणि आपल्या घटनेच्या हक्काला बाधा पोहोचू नये म्हणून सर्वसामान्य या देशातला नागरिक जागरूक झाला पाहिजे घटनेप्रती आणि आपल्या हक्काप्रती. आणि म्हणून असंघटितांचे हमाल माथाडी कामगारांचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी काल दिनांक 28 नोव्हेंबर, 28, 29, 30 नोव्हेंबर असं 3 दिवस ज्योतिबा फुले यांच्या फुलेवाड्यामध्ये याकरता उपोषण सुरू केलेले आहे. त्याच्या समर्थनार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच नागपूरला डॉक्टर रुपाताई कुलकर्णी यांच्या या मोलकरीण संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम इथे उपोषणाचा होत आहे. बाबा आढावांच्या उपोषणाला आणि मागणीला सर्वतोपरी असंघटित वर्गाचा, इथल्या महिलांचा, मोलकरीण महिलांचा एक मोठी पाठिंबा आहे. आणि बाबा आढावांना, बाबा आढाव आगे बढो, आमच्या प्रश्नासाठी आपण लढावं, आम्ही आपल्या सोबत आहोत, हा संदेश देण्याकरता आज इथे हे उपोषणाचा कार्यक्रम होत आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत?
प्रामुख्याने महिलांच्या ज्या मागण्या आहेत ह्या मोलकरीण संघटनेच्या, ह्या आहेत की मोलकरींना आता ह्या ज्या आहेत मोलकरी यांना पेन्शन मिळालं पाहिजे. आता त्यांचा वृद्धापकाळ सुरू झालेला आहे. या वृद्धापकाळामध्ये त्यांना आधार हवा. आजार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, त्याच्यावर उपचार आहे, कुटुंबाचं पालनपोषण आहे, मुलांचं नातवांचं पालनपोषण आहे आणि त्यांचं स्वतःचंही उदरनिर्वाह उपचाराचा प्रश्न आहे. त्याकरिता या सर्व मोलकरींना, लाखो मोलकरणी महाराष्ट्रामध्ये आहेत, नागपुरामध्ये, या सर्वांना एकमुखी महाराष्ट्र सरकारने पेन्शन चालू करावं ही महत्त्वाची या मोलकरीण संघटनेची मागणी आहे. त्याकरता सुद्धा ह्या मोलकरणी आजच्या उपोषणाला बाबा आढावांच्या उपोषणासोबतच आपल्या मागण्यासाठी समर्थनार्थ इथे बसल्या आहेत. माझं सुद्धा या महिलांच्या मोलकरीणच्या संघटनेच्या मागण्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो. या उपोषणाला सर्वोदय मंडळाचे कार्यकर्ते श्री रवी गुडजे, मी भाई रजनीकांत, रुपाताई कुलकर्णी या सर्वांचा पाठिंबा आहे. बाबा शेळके सुद्धा येऊन गेले, त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. आणि आपण सर्वांनी, सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या हक्कासाठी जागरूक झालं पाहिजे. घटनेचं, बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना आम्हाला दिल्या, आम्हाला मूलभूत हक्क दिले, त्या हक्कांचं संरक्षण व्हावं. जाती धर्माच्या ऐवजी इथला प्रत्येक या देशाचा नागरिक आहे आणि त्याला आर्थिक समता, स्वातंत्र्य, अधिकार वगैरे मिळावेत याकरता हे उपोषण आहे. या सर्वांना आज बाबा आढावांच्या या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही इथे जाहीर करतो आहे. मोलकरीण संघटनेचा, मोलकरीण संघटनेचा, मोलकरीण संघटनेचा, मोलकरीणना पेन्शन, मोलकरीणला पेन्शन, महिलांना हक्क, महिला शक्तीचा, महिला शक्तीचा, आमची घटना सुरक्षित, भारताची राज्य घटना सुरक्षित. हम सब, हम सब, इन्कलाब, इन्कलाब.
24 साल संपत आलेलं आहे आणि आपला आजपर्यंतचा घरेलू कामगारांचा संघर्ष हा तर 25 वर्षापेक्षाही जास्त आहे. 80 सालच्या डिसेंबर महिन्यात या संघटनेची मी स्थापना केली. त्यावेळी मी अगदी एकटी होते आणि आपण 200-300 बाया माझ्या बरोबर होत्या. आणि तो नागपुरात निघालेला पहिला मोर्चा, सगळ्या बंगलेवाल्यांच्या भुवया
माईक वर लाव.
उंच केल्या की हे काय अघटित घडलं, ही बाई कशी काय मोर्चे काढायला लागली, आणि प्रचंड विरोध झाला. थोडक्यात बोलते, पण या विरोधाला न जुमानता आपण संघटनेला वाढवायचं कसं याचा विचार सुरू केला आणि मग खरी गती त्याला 90 सालपासून आली. म्हणजे सगळी मिळून 40च्या वर वर्ष झाली आहे. त्यावेळी कित्येक महिला या ज्या तरुण होत्या त्या आता नातवंड पतवंडांच्या झालेल्या आहेत. मी स्वतः आता पुढल्या वर्षी 80 वर्ष पूर्ण करेन. पण मला प्रेरणा कुणाकडून मिळते? एक तर प्रज्ञासूर्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि पुण्याचे हमाल पंचायतीचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव. डॉक्टर बाबा आढावही आता पुण्यामध्ये उपोषणाला बसले आहेत वयाच्या 94व्या वर्षी. कल्पना करा, 94 वर्षाची माणसं घरात बसली राहतात चुपचाप, पण आज ते रस्त्यावर उतरले. तेव्हा मी आणि आता ज्या आपल्या अखिल कष्टकरी महिला संघटन असं नाव घेऊन आपण याच्या पुढे काम करणार आहोत, याच्या अध्यक्ष छायाताई जवळे, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष मंजुळाबाई मिश्रा, बाकी माझ्या सगळ्याच जणी माझ्या जवळच्या, कुणाकोणाची मी नावं घेऊ. याचं कारण असं की सध्या आपल्या वर जे राज्य करतायत त्यांना आपल्या या असंघटित स्वतःचं काम स्वतः सोडून मिळेल त्या मिळकतीत जगणाऱ्या बायांबद्दल प्रेम नाही. त्यांनी 1500-1500 रुपये वाटले हातामध्ये आणि बायांची मतं विकत घेतली. त्याचा आपण सगळ्या जणी निषेध करूया. सध्याच्या महाराष्ट्र सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
महिला संघटनेचा विजय असो. आम्ही या वस्तीचे राजे,
आम्ही या वस्तीचे राजे,
इथे रोज उपाशी मरतो, अन मालकशाही संपवूया आम्ही अशी प्रतिज्ञा करतो. काय संपवायचंय आपल्याला या देशात?
मालकशाही.
आणि मालकशाही संपवूया आम्ही अशी
अशीच प्रतिज्ञा करतो.
घरेलू कामगार म्हणा.
घरेलू कामगार,
घरेलू कामगार, घरेलू बसल्या बसल्या शिव्या निशाप आणि बंगलेवाली
बसल्या बसल्या शिव्या निशापच करते.
घरेलू कामगार,
घरेलू कामगार,
घरेलू कामगार.
घरेलू.